तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काही दिवसात लागणार आहेत आणि त्याचबरोबर ईव्हीएम पॅड जे आहे ते हटवण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने केलेला आहे, तर जेणेकरून नागरिक जो आहे, मतदार राजा मतदान करताना ती यादी समोर येते, ती आता यादी कुठेतरी त्यांना दिसणार नाही. नेमकं आपण करून जातोय कुणाला?
नाही नाही व्हीव्हीपॅट हा जर घालवणार असतील, काढणार असतील तर मला वाटतं त्यांनी ईव्हीएम पण काढून टाकावं ना. होऊ द्या ना बॅलेट पेपरवर मतदान. दूध का दूध पाणी का पाणी. लोकांची इच्छा आहे बॅलेट पेपरवर जाण्याची. व्हीव्हीपॅट हे सुप्रीम कोर्टाने कंपल्सरी केलं होतं, का काढताय तुम्ही? एक तर आधीच लोकांना ईव्हीएम वर शंका आहे, त्यातनं त्या मतदार याद्यांवर शंका आहे, मॅनिप्युलेशनवर शंका आहे, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका निर्माण झाल्या आणि अशा परिस्थितीत इलेक्शन कमिशन असं वागणं हे नक्कीच संशयास्पद आहे.
काय वाटतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे सायंकाळच्या दरम्यान मतदान कुठेतरी वाढलं, विधानसभेच्या वेळेस ज्यावेळेस
विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या पराभवानंतर जागं झालेल्या सरकारने जे काही सरकारी यंत्रणेचा वापर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केला आणि निवडणूक आयोगाने जे म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्ताधाऱ्यांना मदत करण्याचं जे काम केलं ते लांछनास्पद आहे.
काय वाटतं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमधून हे सर्व हटवल्यानंतर कुठेतरी वेगळं चित्र त्यांना सरकारी
नाही नाही आमचं म्हणणं आहे तुम्ही कशाला हटवता ना, तुम्ही घ्या ना बॅलेट पेपरवर मतदान घ्या ना, तुमच्याकडे तयारी करायला वेळ आहे ना, तयारी करायला वेळ आहे ना तुमच्याकडे.
अनेक दिवस उलटून गेले, अनेक कार्यकाळ देखील नगरसेवकाचा संपलेला आहे, तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत अजूनही लागत नाही. तारीख पे तारीख त्यांच्यावर कुठेतरी दिसून येते.
एक तर त्यांनी जी प्रभाग रचना केली ती संशयास्पद आहे. दोन हजार सतराची जर ठाण्याची प्रभाग रचना विचारात घेतली तर ठाण्याच्या प्रभाग रचनेमध्ये त्यांनी कळवा, मुंब्रा, दिवा या तिन्ही प्रभागांच्या जागाच कमी केलेल्या आहेत. लोकसंख्येच्या तुलनेने दोन हजार सतराच्या तुलनेत आपण जर विचार केला तर तिथे दोन ते तीन जागा अधिक द्यायला पाहिजे होत्या, त्या कमी करून त्या ठाणे शहरात आणल्या. म्हणजे एका अर्थाने लोकांवरती तिथे नगरसेवक जास्त देण्याचं जे काम होतं ते कमी करून तुम्ही त्यांच्यावर अन्याय केलाय. आणि तीच एक प्रभाग रचना कायम ठेवण्याचं काम आत्ताच्या प्रशासनाने, ठाणे महानगरपालिका प्रशासनाने केलंय. म्हणजे न्याय मिळण्याच्या ऐवजी निवडणूक आणि आम्ही पत्र निवडणूक आयोगाला आधीच दिलेलं आहे की प्रभाग रचनामध्ये आपण लक्ष घाला. इथे घरात बसून प्रभाग रचना करणारी माणसं आहेत. एक वॉर्ड छप्पन हजाराचा, एक वॉर्ड तीस हजाराचा, सव्वीस हजाराचा फरक एक दोन वॉर्डामध्ये. समान समान लोकसंख्येचे वॉर्ड असले पाहिजे असा साधारण अलिखित नियम आहे.
सर, काल मुंबईतील दादर येथे मोठ्या प्रमाणात जैन समाज आक्रमक झाला होता. जो कबूतरखान्यावरती जे महापालिकेने तंबू असतील किंवा ताडपत्री लावली होती ते कुठेतरी कुठेतरी.